त्यांनी कोणी सँक्शन केलं, जो अधिकारी सांगतो ना, जो अधिकारी सांगतो, मामलेदार सांगतो, कोण कलेक्टर सांगतो, त्यांनी बघायला पाहिजे स्वतः येऊन बघा त्यांना. त्यांना म्हणावं स्वतः या इथे आणि डोळ्यांनी बघा.
किती पर्याय.
कळलं का? त्यांना म्हणा स्वतः या डोळ्यांनी बघा आणि जे काय तुम्ही कृत्य केलेलं आहे, तुम्ही नसेल तुमच्या अगोदर ज्यांनी केलंय ते निस्तरा. धरण क्षेत्रामध्ये तुम्ही ब्लास्टिंग करता, याला काय अर्थ राहिला? आणि त्या टाइम लोकांनी भुर्दंड हे करायचा, धरणी धरायची. हे अधिकारी वर्ग कशासाठी पाहिजेत? आणि हे जे कोण आमदार बिमदार निवडून आलेले होते केसरकर वगैरे, 15 दिवसांनी मी इथे येणार, कुठे गेला केसरकर? तो वर्ष झालेला केसर तोंड नाही दाखवलं त्यांनी. हे सगळे बनवाई धंदे आणि आमचे लोक पण मूर्ख आहेत. बाबा बाबा मी करते, मी आता ता करते, मी ता करते, हे पैसे घ्या, ता काम करा, असले सगळे फालतू लोक आहेत हे. आणि त्याच्यासाठी काय करायला लागतंय, सर्वसामान्य माणसांना वेठीस धरताय तुम्ही आता. अरे प्रॉपर कोणी बघेल, आंधळा पण दिसेल नाही. तुम्ही फोटो काढून मी येतो, स्वतः घेऊन जा, आंधळा पण कळेल इथे कसं काय उत्खनन होतं म्हणून. आणि वरून मला कोणी मी पेपरात वाचलंय, तो अधिकारी सांगतो, कलेक्टर कोणतरी, मला नक्की माहीत नाही, नाही ते ॲज पर हे आहे, त्यांनी प्रूव्ह करून दाखव ॲज पर रूल म्हणून आहे, तर 50 मीटरमध्ये ॲज पर रूल. अरे काहीतरी त्याला अर्थ आहे की नाही? मग एवढं धरण बांधलात कशाला? आणि ते पण धरण मातीचं आहे हो, असं म्हणून 50-50 तिकडे ठिकाणी त्याला होल पडलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी संरक्षक खरोखर भिंत आहे आणि ज्याच्यामुळे तुम्ही गावाचं पुनर्वसन, आता हे शिरंगे जो गाव आहे त्याचा पुनर्वसन खांद्रा गावामध्ये केलेलं आहे, म्हणजे परत त्यांना पण वाट लावायची आणि सगळ्यांची वाट लावायची, हा शासनाचा मार्ग आहे. तिथे लक्ष देणं जरुरी आहे. येणारे समजा जायला रस्त्याने येणार माणूस जाणार, तो कसं ते वाचेल तरी, पण हे तुटल्यावर पुढे काय? आणि त्यामुळे काय झालं, आवाज होतात. आणि इथे जनावरं वगैरे पाळतात, हे जनावरं वगैरे तुम्ही बघा गावामध्ये कोण काम नाही करू शकत. हां, गवेरेडापासून सगळे माकडं पासून एवढी सगळी सोडून दिली गव्हर्नमेंटने ती सगळी. म्हणजे तुम्ही कोणाच्याकडे विचारा, खानयाळे गाव पहिला संपन्न होता, नारळ बिरळ कोणा विकत आणायला लागत नव्हते. पण आता कोण एकाही माणसाने सांगेल मी माझे नारळ खातो, तो माणूस नारळ विकतच आणतोय आज. आणि ह्याला जबाबदार कोण? तर हे आमचे जे कोण निवडून दिलेले तथाकथित जे कोण आहेत केसरकर सारखे प्लस हे जे अधिकारी आहेत ते. माझं स्पष्ट मत आहे, मला प्रॉपर फोकस करा.
खानयाळे गाव वाचवा, खानयाळे गाव वाचवा, खानयाळे गाव वाचवा, पर्यावरण प्रदूषण थांबवा, पर्यावरण प्रदूषण थांबवा, पर्यावरण प्रदूषण थांबवा. खानयाळे गावाचा एकाच नारा, खानयाळे गावचा एकाच नारा, खानयाळे गावचा एकाच नारा.
धरण वाचवा, धरण वाचवा, हा एक महत्वाचा नारा आहे.